भारतात हिंदू धर्मात बहुपत्नीत्व कायदेशीररित्या निषिद्ध आहे. असे असूनही या लग्नाला तिन्ही कुटुंबांची संमती होती आणि गावकऱ्यांनीही ते स्वीकारले. तेलंगणातील कोमरामभीम आसिफाबाद जिल्ह्यात नुकतंच एक अनोखं लग्न पाहायला मिळालं आहे, जिथे एका पुरुषाने एकाच मंडपात दोन महिलांशी लग्न केले आहे. या लग्नाला तिन्ही कुटुंबांची संमती होती आणि गावकऱ्यांनीही ते स्वीकारले. लिंगापूर मंडळातील गुमनूर गावातील रहिवासी सूर्यदेव म्हणतो की तो लालदेवी आणि झलकारी देवी दोघांवर प्रेम करतो आणि सर्वांच्या संमतीने त्याने एकाच वेळी दोघींशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. या अनोख्या लग्नाचा व्हिडिओही व्हायरल झाला, ज्यामध्ये तिघांचे लग्नविधी होताना दिसत आहे. सूर्यदेवने त्यांचे लग्न संस्मरणीय बनवण्यासाठी खास व्यवस्था केली. त्याने एकाच लग्नाची निमंत्रण पत्रिका छापली, ज्यामध्ये दोन्ही वधूंची नावे होती. या भव्य समारंभात कुटुंब, नातेवाईक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लग्नात पारंपरिक विधीसोबत ढोल ताशाचा आवाज ऐकू आला.